ती गाडी आली काय नाही आली काय, मग विहारात आणून ठेवलं की मग गाडी आली की टाकलं मधी असं.
ते मागचं दिसतंय का आपलं ते?
हा, ते दिसतं.
हा असं. त्याच्यामुळे त्या गाडीची वाटच बघू नका तुम्ही कधी बी, फक्त जरा फक्त लवकर आणून ठेवलं की मग तुमचे पोचले म्हणून समजा.
व्हिडिओ बनवलं का? सर्व श्रद्धावान उपासक उपासिका बालक आणि बालिकांनो, नऊ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या संघगिरी महाविहार भिक्खू प्रशिक्षण व संशोधन केंद्र मयूर मृगदावन आडगाव जावळे या ठिकाणी जो कठीण वरदान भगवान बुद्धाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना, त्याचबरोबर भिक्खू प्रशिक्षण केंद्राचं भूमिपूजनाचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तर या ठिकाणी आपण साडेसात एकर जमीन आपल्या सर्वांच्या दानातून विकत घेतलेली आहे, सात बारावाली विकत घेतलेली आहे आणि लवकरच इथं भिक्खू संघाचं प्रशिक्षण केंद्र म्हणजे चिवरा शिकणाऱ्या मुलामुलींचं ही धम्म शाळा सी बी एस ई पॅटर्नची इंग्लिश मिडियमची शाळा सुरू होणार आहे, त्याचं भूमिपूजन होणार आहे व भगवान बुद्धाची जगातली सर्वात मोठी अष्टधातूची मूर्ती बनवणार आहोत.
हो. हॅलो, हा ऐका ना ऐका ना ऐका ना त्या पाचच हजार क्रॉस करा. हम्म. हम्म हम्म हम्म. बर बर. हो हो, दोन्ही पाच पाच हजार.
त्यासाठी असे आपल्या घरात जे पितळ आहे, तांबा आहे किंवा शिसा आहे, चांदी आहे, सोनं आहे, तर अशा प्रकारे आपण दान देणं सुरू करा. अनेक उपासक उपासिका असं दान घेऊन येऊ लागलेत, तर आपण येताना रिकाम्या हातांना येता कमीत कमी तीनशे पासष्ट रुपये मुठभर धान्याप्रमाणे पाच किलो तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी किंवा डाळी साळी आणि अशी भांडे कोंडे आपण घेऊन या, असं आवाहन मी आपल्या सर्वांना करतो व बाबासाहेबाचा संकल्प भारत बौद्धमय करण्याचा, विश्वधम्म राज्य करण्याचा आपण पूर्ण करूया आणि आपलं मंगल करूया. सर्वांचं मंगल.
साधू साधू साधू.